14 नोव्हेंबर पंचांग. वैकुंठ चतुर्दशीला मेष ते मीनपैकी कोणाच्या डोक्यावर असेल श्रीहरी व महादेवाचे कृपाछत्र? आता तुमचे भविष्य, राशी भविष्य आता वाचा. बघा, आज दुपारपूर्वी 11 वाजून 30 मिनिटांपर्यंत सिद्धियोग राहील. तसेच आज रात्री 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत अश्विनी नक्षत्र जागृत असेल. राहुकाळ 1 वाजून 30 मिनिटांनी सुरू होईल, ते 3 वाजेपर्यंत असेल. याशिवाय आज वैकुंठ चतुर्दशी असणार आहे. 14 नोव्हेंबर 2024ला कार्तिक मासातील शुक्ल पक्षातील त्रयोदशी आहे. त्रयोदशी स्थिती आज सकाळी 9 वाजून 44 मिनिटांपर्यंत राहील. त्यानंतर चतुर्दशी स्थिती सुरू होईल. आज दुपारपूर्वी 11 वाजून 30 मिनिटांपर्यंत सिद्धियोग राहील. तसेच आज रात्री 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत अश्विनी नक्षत्र जागृत असेल. राहुकाळ 1 वाजून 30 मिनिटांनी सुरू होईल, ते 3 वाजेपर्यंत असेल. याशिवाय आज वैकुंठ चतुर्दशी असणार आहे. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला वैकुंठ चतुर्दशी म्हणतात. या स्थितीला श्रीहरी आणि महादेवाची विशेष पूजा केली जाते. या दिवशी शिव आणि विष्णूची विशेष पूजा करावी. सकाळ संध्याकाळ श्री गणेशाची पूजा करावी. यानंतर भगवान विष्णू, महालक्ष्मी, शिवलिंग आणि पार्वतीची पूजा करा. यामुळे दुःख दूर होतात असे म्हणतात. तर तुमचा गुरुवार कसा जाईल आता हे आपण समोर जाणून घेऊया. 14 नोव्हेंबर पंचांग व राशी भविष्य. मेष, भविष्याची फार चिंता करू नका. जवळच्या नातेवाईकाचा सल्ला मोलाचा ठरेल. काही प्रश्न लवकरच निकालात निघतील. तुमच्या समस्यांचे निराकरण होईल. मानसिकदृष्ट्या सक्षम बनाल. वृषभ, भावंडासोबत वेळ मजेत घालवाल. मनात उगाच नसल्या चिंता आणू नका. वेळेचा सदुपयोग करा. देवाणघेवाण करताना सावध राहावे. लहान भावाला दूर गावी जावे लागेल. मिथुन, आज सुखद अनुभव येतील. तुमच्या कामाचे कौतुक केले जाईल. कौतुकाने अधिक चांगली प्रेरणा मिळेल. भावंडासोबत नवीन काम सुरू करू शकता. चर्चा सकारात्मक असेल. कर्क, वायफळ बडबड करणाऱ्यांपासून दूर राहावे. आपल्या कामावर लक्ष केंद्रित करावे. घरातील कामासाठी थोडा वेळ काढावा लागेल. दिवस धावपळीत जाईल. एखादी नवीन जबाबदारी अंगावर पडू शकते. सिंह, आरोग्यात सकारात्मक बदल दिसून येतील. कामानिमित्त घरापासून दूर जावे लागेल. प्रवासात वेळेचे भान राखावे. परोपकाराची जाणीव ठेवाल. इतरांच्या आनंदात सहभागी व्हाल. कन्या, आज दिवस संमिश्र जाईल. अनपेक्षित लाभ मिळू शकतात. मात्र फार हुडहुड जाऊ नका.
सिद्धा मनास्थितीतून बाहेर यावे. अतिविचार करणे टाळावे. तूळ, शत्रूलाही आज मित्र बनवू शकाल. इतरांवर तुमची छाप चांगली पडेल. कामाच्या ठिकाणी आज चांगले परिणाम पाहायला मिळतील. पत्नीला खुश करता येईल. उत्तम वैवाहिक सौख्य लाभेल. वृश्चिक, आज मनाची संवेदनशीलता दाखवाल. शब्दांचे वजन लक्षात घ्यावे. लहान सहान गोष्टींना फार महत्त्व देऊ नका. विद्यार्थ्यांना दिवस चांगला जाईल. अभ्यासातून मन विचलित होऊ देऊ नका. धनु, आजचा दिवस प्रसन्नेत जाईल. मनातील इच्छा पूर्ण करता येतील. प्रेमीयुगलांना दिवस सुखद जाईल. आवडत्या गोष्टी करायला वेळ मिळेल. मकर, आपली क्षमता ओळखून कामे करावे. आळस झटकावा लागेल. अतिस्पष्ट बोलणे टाळावे. जुन्या गोष्टी आठवत बसू नका. उतरक कामाचा उरक वाढवावा. कुंभ, जवळचा प्रवास चांगला होईल. तुमच्या हातातील कामं पूर्ण होईल. अधिक धीटपणे काम कराल. पराक्रमाला चांगला वाव आहे. नातेसंबंधात सुधारणा होईल. मीन, आपले मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी ध्यान करावे. व्यायामाला कंटाळू नका. आवडते पदार्थ खाल. घरातील ज्येष्ठ मंडळींची चर्चा करावी. कौटुंबिक सौख्यात भर पडेल.